जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी लाईक आणि बेल वर क्लिक करा आपली जनता ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी जनसेविका कोमलताई नेनाथ टेमगिरे पाटील यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक तेवीस मधील महिलांसाठी घरबसल्या शिका आणि कमवा या उद्देशानं लघु उद्योग प्रशिक्षण भाग चार संपन्न झाला आज सेल्फ मेकअप शिकवण्यात आला त्यासाठी फेमस मेकअप आर्टिस्ट लीना खांडेकर यांनी आलेल्या महिलांना मार्गदर्शन केलंय तसेच आपण आपले मेकअप स्वतःच्या चेहऱ्यावर कशा पद्धतीनं करावेत याचे धडे दिले जवळपास शेकडो महिलांनी लाभ घेतलाय प्रशिक्षण स्वप्नपूर्ती सोसायटी कमिटी हॉल नगर या भागामध्ये प्रशिक्षण घेण्यात आले होते त्यावेळी सोसायटीचे चेअरमन शिल्पा औटीताई सकाळ वृत्तपत्राच्या प्रतिनिधी प्रयाग घोगे आरजू मुलानी विजय मधुकर आकाश काळे प्रदीप काळे राशीद शेख निशा झेंडे जयश्री साळुंके शशी बहुले केशव सरवदे सरिता सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते सर्व मान्यवरांचे आभार मुख्य आयोजक आपलं दूत निनाथ टेमगिरे पाटील यांनी मांडले नमस्कार माझं नाव तनुश्री मी आज मेकअपचं वर्कशॉप होत ते अटेंड करण्यासाठी आले ते ताईंचे खूप खूप आभार की त्यांनी असं वर्कशॉप अटेंड करायला आम्हाला चान्स दिला कारण मेकअप ही सगळ्या बायकांचा वीक पॉईंट येत असं पाहिलं तर आणि हे आम्हाला शिकायला मिळालं त्यामुळं आमचा खूप फायदा झाला धन्यवाद सोसायटीकडून वतीने मी खूप मनापासून आभार मानते की कोमलताई तेमगिरे आणि लीनाताई भांडेकर यांनी ब्युटी पार्लरचे खूप छान प्रशिक्षण दिले आणि खूप छान माहिती सांगितली एक त्यांना पण खूप छान तया खूप प्रकारे छान तयार केलं त्याबद्दल मी सोसायटीकडून खूप खूप मनापासून धन्यवाद सरिता विजय सोनवणे मी हडपसर ससानेनगर काळेबड रोडला राहते मला लीज ब्युटी तर्फे मेकअप करण्यात आला शिकवण्यात आला आम्हाला मेकअप खूप छान वाटलं मला असं वाट वाटत नाही की मी स्वतः आहे म्हणून मी स्वतः बघितल्यावर आरशात मला खूप छान असं अगदी छान फील होते ओके गुड आफ्टरनून माझं नाव रुतिका पानबुडे आहे मी हा सेशन आज अटेंड केलं आहे हे तनिष्का व्यासकोट या मागेकडून मला हे अटेंड मा सेशन करायला भेटलेलं आहे त्याच्यामध्ये ड्युटीचं सेशन झालं होतं जे की कोमलताईकडून तनिष्का व्यासकोट इथून हे मला कळलेलं आहे ह्या सेशनचं त्याच्यामध्ये घरगुती प्रकारे कसं आपण सेल्फ मेकअप ग्रुमिंग मेकअप हे हाऊसवाईफसाठी मुलींसाठी हे खूप बेनिफिशियल राहिलं ज्याच्यामध्ये आपल्याला कळालं की बेसिक ग्रुमिंग कसं करतात प्रोडक्ट्स कुठले वापरू शकतो ते पण एक अफोर्डेबल प्राईजमध्ये आणि जर अफोर्डेबल इन्व्हेस्ट पण करायचं नसेल आपल्याला तर घरगुती प्रकारे आपण कसं करू शकतो हे सेशन नृत्यही करू केलेलं आहे तर मी खूप इंटरे इन्व्हेस्टेड आहे मला खूप आवडलं हे सेशन आणि मी पुढे बघत पण आहे ब्रायडल मेकअपसाठी वगैरे मी नक्की अटेंड करेल आणि थँक्यू सो मच हे तनिष्ठा वाटते त्यांच्यामुळे मला हे भेटलेलं आहे अटेंड करायला थँक्यू सो मच जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी